गोल्डन आवरमध्ये पैसे मागितले तर कायदेशीर गुन्हा कसा आहे आणि पी सी एम सीचा नवा आदेश कोणता? तर सर्व खासगी रुग्णालयांना तातडीने उपचार द्यावेच लागतील. तुम्ही कल्पना करू शकता का, एका गरोदर महिलेला तिचा जीव वाचवण्यासाठी आणि रुग्णालयात दाखल होण्यासाठी लाखो रुपये मागितले जातात. तिच्या कुटुंबाने तीन लाख रुपये जमा केले, पण तरीही तिला दाखल केलं गेलं नाही. त्यामुळे तिचा रक्तदाब वाढला, ती रक्तस्राव करत होती आणि शेवटी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडली. हा प्रकार ऐकून तुमच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला असेल, आपल्याला रुग्णालयात उपचार मिळवण्यासाठी इतक्या अडचणी का येतात? या हृदयद्रावक घटनेनंतर पी सी एम सीने एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी सर्व खासगी रुग्णालयांना आदेश दिले की रुग्णांच्या आर्थिक परिस्थितीची पर्वा न करता त्यांना त्वरित उपचार द्यावेच लागतील. हे फक्त एका व्यक्तीच्या मृत्यूमुळे नाही, तर अशा असंख्य घटनांमुळे उचललेले एक पाऊल आहे. तुम्हाला गोल्डन आवर म्हणजे काय माहिती आहे का? अपघात किंवा गंभीर स्थितीत पहिल्या साठ मिनिटात दिलेले उपचार रुग्णाचा जीवही वाचवू शकतात. पण जर रुग्ण आर्थिक अडचणींमुळे उपचारापासून वंचित राहिला तर काय? पी सी एम सीने स्पष्ट केले आहे की या गोल्डन आवर दरम्यान कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींमुळे उपचार थांबवणं हे बेकायदेशीर आहे. हा निर्णय महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास आणि दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आलेल्या सुधारणा यांवर आधारित आहे. या कायद्यामुळे रुग्णालयांना मृतदेह राखून ठेवणे किंवा बिल न भरल्यामुळे डिस्चार्ज देण्यास विलंब करणे बेकायदेशीर ठरते. पण सगळेच या निर्णयाशी सहमत नाहीत. इंडियन मेडिकल असोसिएशनने सांगितले की हा निर्णय चुकीच्या पद्धतीने वापरला जाऊ शकतो. त्यांचा मुद्दा असा आहे की आपत्कालीन परिस्थितीची व्याख्या नेमकी काय आहे हे स्पष्ट करणं गरजेचं आहे. या निर्णयावर जनतेची प्रतिक्रिया कशी असेल? तर काही लोक म्हणतात की हा निर्णय रुग्णांच्या हक्कांसाठी एक मोठे पाऊल आहे, तर काहींना वाटते की यामुळे खासगी रुग्णालयांवर अतिरिक्त ताण येईल. पी सी एम सीच्या हद्दीत सुमारे साडेसहाशे खासगी रुग्णालये आहेत. या सर्वांना हे नियम पाळावेच लागतील. पण प्रश्न असा आहे, या निर्णयाची अंमलबजावणी कितपत प्रभावीपणे होईल? या निर्णयामुळे अनेक गरजू लोकांना वेळेत उपचार मिळतील अशी अपेक्षा आहे, पण यासाठी प्रशासनाची जबाबदारी आणि नागरिकांची जागरूकता दोन्ही आवश्यक आहेत.